नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, मी मंजुषा. कविता आठवणीतल्या या सदरामध्ये आज मी तुमच्यासमोर सादर करीत आहे कवी श्री सुरेश भट यांची कविता. कवितेचं नाव आहे जगत मी आलो असा. चला तर ऐकूया. जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही. जगत मी आलो असा की मी जसा जगलोच नाही. एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. जन्मभर अश्रूच माझ्या शिकविले नाना बहाणे. सोंग पण फसव्या जिण्याचे शेवटी शिकलोच नाही. कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो, पण प्रकाशाला तरी हाय मी पटलोच नाही. सारखे माझ्या स्मितांचे हुंदके सांभाळले मी. एकदा हसलो जरासा मग पुन्हा हसलोच नाही. स्मरतही नाही मजला चेहरे माझ्या व्यथांचे. स्मरतही नाहीत मजला चेहरे माझ्या व्यथांचे. एवढे स्मरते मला की मी मला स्मरलोच नाही. वाटले मज गुणगुणावे होठ पण झाले तिराहीत. वाटले मज गुणगुणावे होठ पण झाले तिराहीत. सुचत गेली रोज गीते मी मला सुचलोच नाही. संपल्यावर खेळ माझ्या आंधळ्या कोशिंबिरीचा. संपल्यावर खेळ माझ्या आंधळ्या कोशिंबिरीचा. लोक मज दिसले अचानक मी कुठे दिसलोच नाही, मी कुठे दिसलोच नाही. तुम्हाला कशी वाटली ही कविता जरूर कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.